नंदुरबार जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गट स्वबळावर लढणार. पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांची ठाम भूमिका, युतीबाबत चर्चा अद्याप बाकी. नंदुरबार प्रतिनिधी. नंदुरबार जिल्ह्यातील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट स्वबळावर लढण्यास सज्ज असल्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केले आहे. राज्य पातळीवर युतीबाबत चर्चा होणं बाकी असल्याचे त्यांनी सांगितले असून, जर युतीबाबत चर्चा झाली नाही तर आम्ही स्वबळावर निवडणूक लढण्यास पूर्णपणे तयार आहोत, असे ते म्हणाले. दरम्यान नंदुरबार राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने कार्यकर्ता मेळावा आणि इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचे आयोजन करण्यात आले. निवडणुकीसाठी उमेदवारांकडून अर्ज स्वीकारण्यात आले असून हे अर्ज पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले आहेत. त्यानंतर हे सर्व अर्ज पक्षाध्यक्ष अजित पवार यांच्या पाहणीसाठी पाठवले जाणार आहेत. अर्जांची तपासणी करून पात्र आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना उमेदवारी देण्यात येईल, असेही कोकाटे यांनी सांगितले. या मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर इच्छुक उमेदवार दिसून आले असून प्रत्येक गटासाठी दोन ते तीन उमेदवारांची नावे पुढे आली आहेत. त्यामुळे पक्षाची ताकद वाढल्याचे दिसून येत आहे. या बैठकीला माजी मंत्री आणि आमदार अनिल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे, जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, नेत्या प्रतिभा शिंदे, युवक जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीदरम्यान विविध पक्षातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी पक्ष आता पूर्णपणे निवडणूक तयारीच्या मोडमध्ये असून जिल्ह्यात स्वबळावर लढण्याचा निर्धार पक्षाने केला आहे.
पक्षाच्या वतीने या नंदुरबार जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून मी काम करतो. संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेण्यासाठी पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार यांनी आदेश केलेला आहे. चार जिल्ह्यामध्ये मी संपर्क मंत्री आहे आणि नंदुरबारला पालकमंत्री आहे, तीन जिल्ह्यामध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचं मत जाणून घेणं, उमेदवारीच्या विषयी त्यांचं मत मतांतर जाणून घेणं, यासाठी आजची बैठक बोलवली होती. मला अपेक्षेपेक्षा अधिकचा जास्त प्रतिसाद त्या ठिकाणी जाणवला आणि प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये जवळपास दोन ते तीन उमेदवार या ठिकाणी इच्छुक दिसले. नगरपालिकेमध्ये, शहादा नगरपालिकेमध्ये काही लोकांची, शहर अध्यक्षांशी मी बोललो आता, त्यांनी पण बऱ्याच लोकांची नावं मला दिलेली आहे. अशा प्रकारे शहादा नगर परिषद आणि नगरपालिका आणि जिल्हा परिषद नंदुरबार ही स्वबळावर लढण्याची ताकद आमची या ठिकाणी आहे. अशा प्रकारचा या ठिकाणी आमचा सर्वे झालेला आहे. परंतु अद्याप राज्य पातळीवर युतीच्या संदर्भामध्ये चर्चा होणं बाकी आहे. ती चर्चा झाली तर त्या ठिकाणी चर्चेमध्ये वरचे वरिष्ठ निर्णय घेतील आणि चर्चा नाही झाली तर आमची स्वतंत्र निवडणूक लढण्याची तयारी. हा विषय काही नाही आहे की अजितदादाचं नेतृत्व किती आवश्यक आहे हे राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांना कळलेलं आहे. आम्ही बेचाळीस आमदार विनाशर्त कुठल्याही प्रकारची कंडिशन न टाकता दादांना पाठिंबा दिला आहे. एवढंच नव्हे, हे बेचाळीस सोडून द्या तुम्ही, उर्वरित त्याचे तीन चार आमदार सोडले तर जवळपास पन्नास आमदार हे दादांच्या विचाराचे आहेत. काही लोकांना नाईलाज असतो, साहेबांच्या बरोबर गेले ते भाग वेगळा, परंतु दादांचं गेल्या अनेक वर्षाचं असलेलं कर्तृत्व, त्यांचा असलेला अनुभव, त्यांची प्रशासनावर असलेली पकड, मतदारसंघामध्ये अपेक्षित असलेली कामं कोण करू शकतं, कोण न्याय देऊ शकतं, हे सर्वसामान्य जनतेला पण कल्पना आहे आणि आमच्यासारख्या आमदारांना पण कल्पना आहे. आणि जाणीवपूर्वक आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतला आहे की दादांच्याच पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. जर मतदारसंघामध्ये विकास करायचा असेल, जर जनतेला न्याय द्यायचा असेल तर दादांच्या नेतृत्वाशिवाय पर्याय नाही. ही गोष्ट आम्हाला जाणवली आणि म्हणून आम्ही सर्वांनी एकमुखी दादाला पाठिंबा दिलेला आहे, कुठल्याही प्रकारची कंडिशन न ठेवता, शर्त न टाकता. एक तर त्या बच्चू कडूंना संभाजी महाराजांचं योगदान अजून कळलंच नाही. संभाजी महाराजांचं योगदान किती मोठं आहे, किती लढाई लढल्या, आणखी सगळ्या लढाई जिंकणारा एकमेव वीर आहे. त्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे त्यांच्या बुद्धीची कीव करावी लागेल मला. त्याने अशा प्रकारचं वक्तव्य करणं योग्य नाही, ते निषेधार्ह आहे आणि त्याला त्या त्यांच्या मताशी मी कदापि सहमत नाही. तो बच्चू कडूचा बालिशपणा आहे. सरकार जर शेतकऱ्यांच्या बरोबर नसतं तर जवळपास सदोतीस हजार कोटी रुपयाची मदत सरकारने या ठिकाणी जाहीर केलेली न केली नसती. सरकारने जी शेतकऱ्यांना मदत जाहीर केली आहे ती अत्यंत मोठ्या प्रमाणावर आहे. आता ठीक आहे, काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत, एवढ्या अपेक्षा पूर्ण करता येते, मग सरकार म्हणून जे करायला पाहिजे त्यापेक्षा अधिकचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे असं माझं मत. त्यांच्याविषयी खूप जास्त भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. विरोधी पक्ष आहे, निवडणुकीत हरलेला आहे, थोडंसं फ्रस्ट्रेशन आहे, फ्रस्ट्रेशनमुळे काही गोष्टीमध्ये वेडेवाकडे त्यांचे वक्तव्य येत असतील, पण त्याकडे एवढं लक्ष देण्याची आवश्यकता असं मला वाटतं. काही याद्यांमध्ये गोळ असेल, त्यांचे कार्यकर्ते का झोपा काढता का? कुठल्याही निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये मुदत असते, तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्याची मुदत आहे, तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत आहे, तुम्हाला इतक्या इतक्या नंबरचा फॉर्म भरला तर डिलीट करता येतात, इतक्या नंबरचा फॉर्म भरला तर ऍड करता येतात. एवढ्या सगळ्या सूचना निवडणूक आयोगाने वारंवार दिल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर हे खडबडून जागे झाले आणि आता यांना असं वाटायला लागलं की यादीमध्ये चूक आहे. अशा प्रकारचं काही नाही. आताच का बरं त्यांना जाणवलं, याच्या अगोदर का नाही जाणवलं? याच्या अगोदर त्यांचे कार्यकर्ते झोपा काढत होते का? आमचे कार्यकर्ते बूथवर जागे असल्यामुळे कुठे कुठे या ठिकाणी कमतरता आहे किंवा कुठे कुठे नावं या ठिकाणी आलेली नाहीयेत, त्यांचे नावं ऍड करणं आणि कुठे या ठिकाणी जास्त नावं झाली आहेत, दुबार नावं आली आहेत, त्यांची नावं डिलीट करणं हे कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या परीने करत असतात. कारण आमच्याकडे बूथवर कार्यकर्ता आहे, त्यांच्याकडे बूथवर कार्यकर्तेच नाही, तेव्हा ते काय सांगू शकतील? राजकीय आरोप आहे ना, that is what I am saying. हे सगळं पॉलिटिकली आरोप आहे. निवडणुका जवळ आल्या, जिंकता येणे शक्य नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काहीतरी आरोप करून या ठिकाणी बहिष्कार घालणं किंवा निवडणुका पुढे घालण्यासाठी आग्रह धरणं आणि आपलं वक्तव्य जाहीर करणं हे काय फार योग्य नाही. आणि या निवडणुका सन्माननीय मुख्य न्यायालय सुप्रीम कोर्ट यांच्या मार्फत जाहीर झालेल्या आहेत, तशा निवडणुका सरकारला मागे घेता येणार नाही. पंचनामे झाले पण मदत मिळाली नाही अजून त्यांना. तर मी आता जितक्यात पाच मिनिटापूर्वी बोललो, विमा कंपन्यांशी बोलतोय आणि कृषी अधिकाऱ्यांशी बोललो की तात्काळ लवकरात लवकर आठ दहा दिवसाच्या आतमध्ये त्यांना या ठिकाणी नुकसान भरपाईचे पैसे मिळावे.